महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कुणी ऐरेगैरेने नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या ताफानं आणि शाहिरांच्या डफानं.
आवाज येणार नाही.
आणि हाच इतिहास लिहिला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. नमस्कार, मी कुमारी मृगांक्षी अश्विन कांबळे, इयत्ता 7वी. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला जोड नाही, तो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्यांना शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, असे होते ते छत्रपती शिवाजी महाराज. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु त्याच बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय त्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते होते छत्रपती शिवाजी महाराज. आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय, तर तो महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार आहे हा माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या माझ्या मुग्ध मावळ्यांचा आहे हा महाराष्ट्र. आणि अशाच या महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते होते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवरायांनी त्यांच्या आयुष्यात माणसं जपली आणि वस्तू वापरल्या, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनातून भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी इतिहास कोरला. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनावर ठासून भरलेली असते. असाच एक किस्सा मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्राकडे येत होते. तिथे एक बेनवाडी नावाचं छोटंसं गाव होतं आणि तिथे एक किल्ला होता. तर दादाजींना वाटले आता जाता जाता हा किल्लाही घेऊन जावा, म्हणून त्यांनी थोडं त्यांचं सैन्य करून त्या किल्ल्यावर गेले. तिथे मल्लमा देसाई नावाची एक किल्ला रक्षण करण्यासाठी थांबली होती. तिने त्यांचा प्रहार केला आणि तिथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून त्यांनी अजून सैन्य करून ते मल्लमावर तुटून पडले. तिथे मात्र मल्लमाचा पराभव झाला. दादाजींना वाटले आता हिला कैद करून महाराजांपुढे उभं करायचं. तिला कैद करत असताना ती आत गेली आणि आपल्या बाळाला घेऊन आली. तिला जेव्हा राजांपुढं उपस्थित केलं तेव्हा तिला वाटलं जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला आणि माझ्या बाळाला मारून टाकेल. शिवरायांपुढे गेली, ती नतमस्तक झाली आणि म्हणाली, राज, मी तुमची गुन्हेगार आहे राज, तुम्हाला जी शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, पण यात माझ्या लहान बाळाचा काही दोष नाही. महाराजांनी ऐकून स्मित हास्य केलं आणि एका मावळ्याला इशारा केला. तो मावळा आत जाऊन दुधाची वाटी घेऊन आला. महाराजांनी त्या मल्लामाच्या बाळाला उचललं, आपल्या मांडीवर ठेवलं आणि त्या चमच्याने त्या बाळाला दूध पाजलं आणि मावळ्यांना म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसतोय ना तो आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात की हो. मग कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेईल? महाराज दादाजींना म्हणाले, दादाजी, बहिणींचं राज्य घ्यायचं नसतं तर ते त्यांना परत द्यायचं असतं. महाराजांनी दिलं राज्य तिला परत केलंच, पण त्याहूनही बांगडी चोळी देऊन तिला सुखरूप घरी पोहोचवलं. मी म्हणून मला एवढंच सांगावंसं वाटतं, जे जगाने केलं ते महाराजांनी कधीच केलं नाही आणि जे शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही. त्यामुळे जगाला शिवाजी महाराजांमुळे झुकावं लागलं. महाराजांनी आयुष्यात प्रत्येक स्त्रीचा आदर केला. म्हणून मला प्रत्येक स्त्रीला एवढंच सांगावंसं वाटतं, तलवारीपेक्षाही तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षाही तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, मराठ्यांची वाघीण तू स्वराज्याची तू मेख आहे, मराठ्यांची वाघीण तू स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे. आता 5-6 वर्षांपूर्वी इटलीचे पंतप्रधान आपल्या भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा त्यांना बऱ्याचशा गाईडनी प्रश्न विचारला, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा ते पंतप्रधान म्हणाले, मला तुमच्या प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहलही नको आणि ते सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास सांगितला जातो ना, त्या राजाचा रायगड मला बघायचा आणि तो रायगड बघण्यासाठी ते गाईड त्यांना रायगडावर घेऊन गेले. म्हणून मला एवढंच सांगावंसं वाटतं, तुम्ही जगात कुठेही गेला ना आणि तुम्हाला विचारलं ना तुम्ही कुठून आलाय, तर अभिमानाने सांगा, ज्या राजानं मरणालाही लाजवलं, आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून आलोय. शेवटी एवढंच म्हणेल, देवाकडे फुल मागितलं त्याने अख्खी बागच दिली, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं त्याने अख्खा राजवाडाच दिला, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं देवाने अख्खा समुद्रच दिला. पण जेव्हा देवाकडेच देव मागितला ना, तेव्हा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस आपल्याला दिला. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.